बघा, घरापासून ऑफिसला बारा किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास अर्धा तास उशीर होतो, परंतु चो चोवीस किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास एक तास लवकर पोहोचतो. तर बघा, प्रश्न आहे, घरापासून ऑफिसला बारा किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास अर्धा तास उशीर होतो, परंतु चोवीस किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास एक तास लवकर पोहोचतो. तर घरापासून ऑफिस बघा, घरापासून ऑफिसला बारा किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास अर्धा तास उशीर होतो, परंतु चोवीस किलोमीटर प्रति तास वेगाने गेल्यास एक तास लवकर पोहोचतो. तर घरापासून ऑफिस किती किलोमीटर अंतर असेल असा प्रश्न आहे. सोडवायला सुरुवात अशी, घरापासून ऑफिस यक्स किलोमीटर अंतर आहे असं गृहीत धरू. ओके, सोडवण्यासाठीचं सूत्र लेकरांनो लक्ष द्या. वेगातील फरक, वेगातील फरक, फरक म्हणजे काय हो, अर्थात वजाबाकी. इथं बराबर चिन्ह, वेळेतील वेळेतील फरकांची वेळेतील फरकांची बेरीज आणि याला भागीला साठ. ओके, आता लक्ष द्या काही गोष्टी मित्रांनो. वेगातील फरक म्हणजे वजाबाकी, वेग इथं बारा इथं चोवीस, लक्षात घ्या. फरक म्हणजे वजाबाकी, अंतर यक्स आहे, इथं यक्स छेदस्थानी बारा वजा अंतर तेच आहे, आता वेग चोवीस. ओके, ही बाजू मांडून झाली डावी, बराबर चिन्ह, वेळेतील फरक, इथं अर्धा तास उशीर होतो, इथं एक तास उशीर होतो. हा जो फरक आहे याची बेरीज एका तासामध्ये साठ मिनिटे असतात, अर्ध्या तासामध्ये तीस मिनिटे असतात, साठ आणि तीस नव्वद मिनिटे, अंशामध्ये छेदस्थानी साठ, सूत्र सांगते त्याप्रमाणे. ओके, आता हे दोन अपूर्णांक यांची वजाबाकी छेद समान करू, या छेदाने या अंशाला गुणा चोवीस एक्स सर, या छेदाने या अंशाला गुणा बारा एक्स सर, छेदस्थानी बारा गुणिला चोवीस. ओके, समोर नव्वद छेदस्थानी साठ, अंशातील ही वजाबाकी लेकरांनो बारा एक्स, छेदस्थानी बारा गुणिला चोवीस, समोर नव्वद छेदस्थानी साठ. ओके, आता बारा एक्सला एक टकरा केलं सर, समोर नव्वद छेदस्थानी साठ, बारा एक्सला एकटं केल्याच्या नंतर ही जी पदं आहेत भागीला असलेली किंवा छेदस्थानी असलेली अंशस्थानी जातील गणितीय दंडकाप्रमाणे. बारा गुणिला चोवीस गेली सर. आता लक्ष द्या, एक्सला करा एकटं, वरची पदं पुन्हा एकदा लिहा. नव्वद गुणिला बारा गुणिला चोवीस भागीला या साठ सोबत आता हे बारा गुणिला असलेले भागीला, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना गुणिला असेल भागीला मांडावी लागते. एक्सच्या सोबत बारा हे गुणिला आहेत, विरुद्ध बाजूने जाताना भागीला. ओके, हा भाग द्या लेकरांनो, या शून्याला हे शून्य, प्रथमतः शून्य असतील तर शून्याची काटाकाटी न विसरता प्रथमतः. ओके, आता बाराला बारा कटले सर, सहा चौक चोवीस, आता उरलं काय नऊ आणि चार, याचा अर्थ नऊ गुणिला चार अर्थात छत्तीस किलोमीटर ही एक्सची किंमत आली. ओके, आणि एक्स म्हणजे काय तर आपण सूत्रात गृहीत धरलेलं अंतर, याचा अर्थ इथं लिहून देतो वाटल्यास घरापासून अंतर किती किलोमीटर अंतर आहे मित्रांनो, घरापासून ऑफिस, घरापासून ऑफिस हे छत्तीस किलोमीटर अंतर आहे, छत्तीस किलोमीटर अंतर आहे. ओके, हे या प्रश्नाचं मित्रांनो उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलं.